आपण पाहत आहात Kirtivir Live, बहुजनांचा बुलंद आवाज.
चाळीसगाव शहरातील नारायणवाडी येथील चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनच्या बाजूला असलेल्या झोपडपट्टी परिसरात दहा ग्रॅम वजनाची सोन्याची पोत तसेच चांदीचे दागिने व काही रोख रक्कम गहाळ झाल्याने सपना सुरेश शिंदे यांनी तक्रार दिली होती. तसेच महिलेच्या तक्रारीवरून तक्रार क्रमांक दोनशे सत्तेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस प्रमाणे तक्रार नोंदविण्यात आली होती. सदर घटनेची माहिती मिळताच चाळीसगाव शहर पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर ढिकले तसेच डी पी पथकातील अमोल भोसले, नंदकुमार महाजन, मोहन सूर्यवंशी यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळावर पोलिसांनी आजूबाजूला शोध घेऊन एका तासात सदरचे दागिने ताब्यात घेतले. अर्जदार तथा तक्रारदार महिला सपना सुरेश शिंदे, राहणार नारायणवाडी यांना पोलीस स्टेशन येथील आवारात त्यांचे गहाळ झालेले दागिने तसेच रोख रक्कम त्यांना परत करण्यात आली. तसेच सपना सुरेश शिंदे या महिलेने तिचे दागिने व रोख रक्कम एका तासात मिळाल्याने चाळीसगाव शहर पोलिसांचे आभार मानले. Kirtivir Liveसाठी रवींद्र कोष्टी, चाळीसगाव.